Good morning. आजची आमची सकाळची सुरुवात ना छान अशी सूर्योदयापासून झाली होती, कारण आज आम्हाला उठायला उशीर झाला होता. म्हटलं एक्सरसाइज राहिली पण वॉकला काही गॅप घ्यायचा नाही, म्हणून आम्ही सगळेजण निघालो. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला जर खरंच मनापासून वेट लॉस करायचा असेल ना, तर जिमला न जाता, महागडे डाएट न घेताना तुम्ही सकाळी एक ग्लास गरम पाणी घ्या आणि वॉकला जावा. कमीत कमी तीस मिनिट आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिट तुम्ही चाला. बघा, प्रत्येक पावलाने तुमचं फॅट कमी होते आणि ताकद वाढते.
नाकाचा शेंडा म्हणूनच गेला असेल आत्ता तुमचा.
थोडीशी आत्तींसोबत मजा मस्ती झाली. त्याच्यानंतर मग कढीपत्ता घेतला भाजीसाठी आणि मग मी घरी आले परत.
हा, छान दिसतात की शेंड्या. हा है ना, जावा बॅग हा अडकवा. ससा कसा दिसत?
आणि आस्ताचे केस पूर्ण कमी केल्यापासून जवळजवळ सहा महिन्यानंतर आज पहिल्यांदाच तिच्या शेंड्या घातल्या होत्या, म्हणून आज आजोबांना सुद्धा तिचं खूप कौतुक होतं. खूप कौतुकाने तिच्याकडे बघत होते आणि तिला म्हणत होते, आता शेंड्या बसायला लागलेत आस्ताच्या.
बाय.
चला, मुलं तर गेली स्कूलला, बाकी आम्ही आवरून घेतो. भेटू परत, बाय.